संकेत सर, या सायरन घ्या.
इकडे तिकडे पळू नका किंवा घाबरून जाऊ नका. It's a demo.
Mike, mike.
या ठिकाणी आपण बघताय की हवाई हल्ल्याची सूचना मिळण्यासाठी, हा पब्लिकला अवेअर करण्यासाठी सायरन वाजला जातोय. हा हल्ला झालेला आहे, हल्ला झालेला आहे. या हल्ल्यामध्ये आपले काही नागरिक जखमी झालेले आहेत, आपण पाहताय. हवाई हल्ला झाल्यामुळे या ठिकाणी जे मैदानात आपले काही मुलं खेळत होती ते जखमी झालेले आहेत. अजूनही हल्ला सुरू आहे, त्यामुळे सायरन क्लिअरन्स दिली. या ठिकाणी काही लोकांनी आम्हाला हा प्रश्न विचारला की नेमका मॉक ड्रिल म्हणजे काय? So let me clarify it. Mock drill याचा अर्थ एखादी युद्धजन्य परिस्थिती असेल किंवा एखादी नैसर्गिक आपत्ती आली असेल, यावेळी आपल्या बचाव कार्यासाठी जी यंत्रणा काम करते ती कशा पद्धतीने काम करते एक्झॅक्टली त्याचा डेमो, याला आपण म्हणणार मॉक ड्रिल. याविषयीची अधिक माहिती आपण जाणून घेऊया. तोपर्यंत आपण सध्या ज्या ऍक्टिव्हिटी सुरू आहेत त्याकडे लक्ष द्यावं. मेडिकल मदत देण्यासाठी अँब्युलन्स, फायर ब्रिगेड यासारख्या यंत्रणा या ठिकाणी दाखल होत आहेत.
काही स्थानिक लोक जे काहीतरी पाहिलेलं आहे त्या प्रकारे काही लोकांना मदत करत आहेत उचलण्याचा. इथे समोरच्या एक कासा ग्रीन मध्ये काही इन्सिडेंट झालेला आहे, काही लोक वरती अडकलेले आहेत. TTL आणि फायर ॲम्ब्युलन्स आणि सर्व फायर ब्रिगेड यंत्रणासह काही लोक आतमध्ये प्रवेश केलेला आहे. केली आहे त्यावेळेला केलेला आहे. काही कॅज्युअलिटी चालू शकत नाही, त्यासाठी 4 हँडेड या पद्धतीने कार्यरत आहे.
या ठिकाणी काही डॉक्टर सुद्धा उपलब्ध आहेत. ते लोकही पेशंटची चिकित्सा पाहण्यासाठी इकडे उपलब्ध आहेत. फर्स्ट एड पोस्टमध्ये डॉक्टर काही इमर्जन्सी पेशंटला हॉस्पिटलमध्ये किंवा तात्पुरता त्यांना इलाज देत आहेत.
यहाँ पर जो मॉक ड्रिल है उसकी सीक्वेंस ये थी कि यहाँ पर सायरन बजाया गया, that was alert siren. उसके बाद एयर अटैक हुआ.
इसी प्रकार से स्ट्रेचर भी ऊपर से नीचे ला सकते हैं इजीली, जैसे आप लिफ्ट से नीचे आते हो उस तरीके से हमारा जो
She will now report to the senior authority and then ते जेव्हा पुढचे आदेश देतात त्याप्रमाणे मग पुढची कार्यवाही होते. या ठिकाणी लोढा अमरामधील आलेल्या सर्व नागरिकांचं मनपूर्वक स्वागत आणि त्यांनी खूप उत्सुकतेने हे ऑथॉरिटी प्लीज प्रोसीड.
शकुंतला रॉय मॅडम, जसं आर्मी, एअरफोर्स, नेव्हीमध्ये तसे महिला.
समाप्त हुआ श्रीमान. सायलेंट फायरिंग फर्स्ट एड करके हवाई हल्ला में 40 व्यक्ति घायल हुए, उसमें से 35 को फर्स्ट एड करके प्रथम टीम ने फर्स्ट एड पोस्ट भेज दिया है. 3 कैजुअल्टी को हाई राइज बिल्डिंग से रेस्क्यू किया गया है. टीडीआरएफ की टीम के द्वारा 4 पॉइंट मेथड से एक व्यक्ति को बिल्डिंग से रेस्क्यू किया गया. 2 व्यक्ति को स्ट्रेचर की सहायता से, 2 पॉइंट पैरेलल रोप की सहायता से रेस्क्यू किया गया. 3 कैजुअल्टी को एम्बुलेंस में लोड किया श्रीमान. फायर ब्रिगेड की सहायता से डेमो दिखाया गया कि आग कैसे बुझानी चाहिए. आदमी ठीक, सामान ठीक. अगला आदेश श्रीमान.
जय श्रीमान. हवाई हल्ला प्रात्यक्षिक समाप्त हुआ श्रीमान. हवाई हल्ला में अनेक लोग जख्मी हुए, जिसमें से 40 लोग ज्यादा जख्मी हुए थे.